नमस्कार, मी रूपा. मी खूप खुश आहे. का तर यासाठी मी तुमच्यासमोर आले महाराजांचा एक अनुभव शेअर करण्यासाठी. काल होती दत्त जयंती आणि मी कालच माझं 3 दिवसाचं गुरुचरित्राचं पारायणाचा संकल्प पूर्ण केला आणि मलाही एक खूप सुंदर असा अनुभव आला आणि तो मला तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. बऱ्याच जणांना अनुभव येत असतो आणि माझ्यासारखे मी बऱ्याच वेळा यूट्यूबवर जाऊन शोधते की काय एक अनुभव आला ह्याचा त्याचा त्याचा. तर तुम्ही असाल असाच अनुभव माझा तुमच्यापर्यंत पोचेल हे ग्राह्य धरते आणि हा अनुभव ऐकल्यानंतर तुम्हीही खाली कमेंट्समध्ये नक्की शेअर करा की अनुभव कसा वाटला आणि हा अनुभव तुम्हाला आला असेल तर तुमचे अनुभव शॉर्टमध्ये मला शेअर करा. तर झालं असं की 31 नोव्हेंबर रोजी मी रविवारी मी स्वामींच्या मठात गेलेली सहजच नमस्कार करायला. तर त्या दिवशी सगळे अशी पारायणाचे पाठ मांडलेले आणि मला वाटलं यार असं यावर्षी पण आपण ना संधी हुकावली. नमस्कार केला, निघाले आणि त्या क्षणी सहजच वाटलं की मी उद्या येऊन बघू का की पारायणला 3 दिवसाचं राहिले, 3 दिवस 4 तारखेला 4 डिसेंबरला महाराजांची आता जयंती आहे दत्तात्रयांची. तर येता येता तिथले साफसफाई करणारे काका भेटले, त्यांना रांगोळीबद्दल विचारलं. ते म्हटले की नाही, बरेच जणी रांगोळी काढतायत तर नाही जमणार. तर म्हटलं ठीक आहे, ती सेवा नको तर आपण गुरुचरित्राचं पारायण बघू करू. तर ते म्हटले की नाही, ते पण फुल झाले, तुम्हाला यायचं असेल तर अलीकडे तुमच्या तुमच्या टाईमनुसार येऊन तुम्हाला ज्या पद्धतीने घ्यायचं तुम्ही या, पण जो आता ग्रुप सुरू झाला आहे त्या साप्ताहिकमध्ये तुम्हाला बसता येणार नाही. तर विचार तर बोलून निघाले. गाडीपर्यंत आल्यावरती मग खूप छान वाटलं की काहीतरी फिलिंग मला जाणवली की 1-2 सेकंदासाठी असं मला वाटलं की मी कुरवपुरात पोचले, त्या त्या तिथल्या वातावरणात मी आहे असं मला फील झालं. काय बॅकग्राऊंड काही नाही, काही इन्सिडेंट्स असं झाला नाही, परंतु खूप छान वाटलं. मग त्याच वेळेस असं वाटलं की नाही, ठरलं तर. पण घरी आल्यावर एक एक प्रॉब्लेम सुरू झाले. आता मुलाची शाळा, त्याला पाठवले तरी मग मी तिथे पारायणला बसले की गाडी अडकणार, मग कोणाला काही इमर्जन्सी असेल तर काय. मग करता करता दुसऱ्या दिवशी मी ठरवलं आणि विचार करत की महाराज मला करायचं तर आहे, पण तिथे करू का इथे, तिथून सुरुवात होती. मग घरचे काम उरकता उरकता एक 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 अडचणी येत होत्या. हां, मग त्याच्यानंतर मी सरळ ठरवलं की नाही, मी आता घरीच करणार. मग दुसरा दिवस जेव्हा होता ना 1 डिसेंबर, त्या दिवशी मी ठरवलं की बाल्कनीमध्ये मी एक छोटंसं बेलाचं झाड लावलेलं आहे. मी घरात न बसता बाल्कनीत मस्तपैकी बेलाच्या झाडाखाली पूजा वगैरे मांडून तिथेच बसणार. पण त्यावेळेस मी काही विचार नाही केला की बाल्कनीत 9व्या मजल्यावरती आहे फ्लॅट, तर दिवा राहील का वगैरे वगैरे. पण खूप प्रॉब्लेम आले त्यावेळेस. पण ते कसं काय जुळत गेल्या सगळ्या गोष्टी. जेव्हा महाराजांची इच्छा असते ना, त्या सगळ्या गोष्टी होतात. पारायण होईपर्यंत दिवा चालू होता, दुसऱ्या दिवशी पण चालू होता, पण तिसऱ्या दिवशी मात्र अखंड दिवा चालू होता. तो राहिला सेफ. त्याच्यासाठी जे काही प्रोव्हिजन करावे लागले ते मिस्टरांनी मला त्याच्यात हेल्प केली. असं कुठली गोष्ट मॅजिकनी नाही झाली, पण एक छानपैकी कव्हर वगैरे करून पण विजत होता सारखं, म्हणून ते झालं व्यवस्थित. पण सांगायचा मेन मुद्दा हा की ज्यावेळेस पहिला दिवस होता त्यावेळेस मला असं घरचं उरकता उरकता 11 वाजलेले दुपारचे आणि मला कसंही करून 12च्या आत एक तरी अध्याय स्टार्ट करायचा होता. कारण मी ऐकलं होतं की 12 ते 12:30 ही महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ आहे आणि त्या वेळेमध्ये आपण पारायण करू नये. हा नंतर परत थोडा वेळ स्टॉप करून वाचलं तरी चालेल असं मी स्वतःशी डिसाईड केलं आणि सुरुवात केली. त्या दिवशी बेलाचं झाड वगैरे साईडला घेऊन कोपऱ्यात हवा लागणार नाही असं ठेवून माझ्याकडे जे जे दत्त महाराजांचे ग्रंथ पुराण आहेत, श्रीपाद श्रीवल्लभांची पोथी आहे ती आणून ठेवली, महाराजांची ठेवली आणि पाटा मांडून छान स्वच्छ बाल्कनी धुवून मांडून ठेवलं बेलाच्या झाडाखाली. आणि दुसरा मुद्दा मेन मला सांगायचं म्हणजे की तुम्हाला की माझ्याकडे ज्या मठात मी गेले ना त्याच मठात मला एक छोट्याशा चांदीच्या पादुका स्वामींच्या भेटलेल्या आहेत. कोणीतरी तिथे गिफ्ट केलं होतं मला, त्याच तिथल्या महाराजांनी असंच गिफ्ट केलं. मला खूप खुशी वाटली. आणि नेमकं त्याच दिवशी मला कळालं होतं की तिथे कडकंची, तुम्हाला माहीत असेल, कडकंची हे गाव असं आहे की जिथे गुरुचरित्र लिहिल्या गेलं, सायनदेवाचं घर आणि सायनदेवांना कडकंचीच्या असलेल्या ज्या पांढऱ्या व्हाईट संगमरवरीमध्ये पादुका आहे त्या साक्षात दत्त महाराजांनी दिल्या होत्या. तर तिथे आप्पा म्हणून ते कार्य बघतात, तर ते आप्पा पुण्यात घेऊन आल्या होत्या त्या पादुका. आणि मला खूप इच्छा होती की त्यांनाही आपल्या घरी पादुकांना बोलवावं. मग मी त्यांना सांगितलं की तुम्ही बघा वेळेनुसार आणि सगळं टाइम टेबल ठरवलं. आणि त्यावेळेस ही आहे 2000 साधारण एक 15-16ची गोष्ट आहे, ते ठरलं. तर त्याच वेळेस मग ते वेळ ठरल्यानंतर योगायोगाने त्या पादुकां ज्या वेळेस माझ्या घरी आला त्या पादुका आणि चांदीच्या भेटलेल्या पादुका एकदाच अभिषेक झाला. आणि त्यामुळे मी असं कुठेतरी समजते की त्या पादुकांचं चैतन्य मला मिळालेल्या त्या स्वामींच्या पादुकामध्ये आहे. आणि नेहमी दर गुरुवारी मी जेव्हा अभिषेक करते तेव्हा स्वतःच्या हृदयाशी, डोळ्याशी आणि डोक्यावर ठेवून मी एवढंच मागते की महाराज, मी किती जन्म घेईल हे तुम्हालाच ठाईक, पण प्रत्येक जन्मात तुमचं आणि माझं ऋणानुबंध असलंच पाहिजे आणि मी तुमच्या ऋणात असलीच पाहिजे, तुमच्या सेवेत असलेच पाहिजे.
खूप एक आपल्या प्रत्येक स्वामी भक्तांना आणि दत्तगुरूंना खूप आतून एक खूप उत्साह आणि छान वाटत असतं की त्यांची सेवा करताना. तर झालं असं की पहिला दिवस मी सुरू केला पहिला अध्याय आणि दुपारी 2 वाजेपर्यंत माझे एक फक्त 4 ते 5 अध्याय झाले. मला वाटलं यार आत्ता 5 अध्याय झालेत आणि 3 दिवसाचं टार्गेट घेतलं मी 52 अध्यायाचं आणि कसं पूर्ण होणार? पण काय होत, कसं कसं काय ते पुढंच ढकलून देऊ आपण महाराजांवरती, म्हणून मी त्या दिवसापुरतीचं टार्गेट टाईम ठरवलेला होता, परंतु किती करायचे हे ठरवलेलं नव्हतं. दुपारी 2 पर्यंत 5 अध्याय झाले. उठले, आरती केली, नैवेद्य वगैरे दाखवला. दुसऱ्या दिवशी आता उशीर झाला नव्हता, प्रॉपर मी 9ला बसले. सकाळी 9ला मुलगा स्कूलमध्ये गेला, घरचं सगळं आवरून, जॉईंट फॅमिली आहे, 9 वाजता बसले. 9 ते दुपारी 3 पर्यंत ठरलं, तर ते 24 पर्यंत झालं. या दिवशीचा तो अनुभव. आता YouTubeवरती मीही सर्च केलं होतं की बऱ्याच जणांना अनुभव येतो. फक्त आपली सतसत विवेक बुद्धी ही जागृत ठेवावी लागते आणि लक्ष द्यायला पाहिजे की महाराज कुठल्या रूपात कसे येतात. आता बऱ्याच जणांना हे अनुभव ऐकून असंही वाटू शकतं की आपल्या हे मनाचे खेळ असतात. पण जेव्हा महाराज येतात आणि ते मुवमेंट आपल्याला जाणवतो, त्यावेळेस जी घटना घडली, ज्या क्षणाला घडली, तो टायमिंग आणि तो टायमिंग मॅच होणं हा योगायोग नसतो. ते कुठंतरी एक हिंट असते की तुम्हाला दाखवून देण्याची. झालं असं की भराभरा वाचता वाचता त्या मुमेंटला माझं लक्ष नव्हतं, फक्त लक्षात होतं की हा 24वा अध्याय चाललाय. पण विषय आपण कधी कधी वाचण्याच्या घाईच्या योगायोगात आपण लक्ष नाही देत की त्याचं मिनिंग काय, फक्त न चुकता शब्दांवरती लक्ष ठेवून ते प्रॉपरली वाचल्या जाईल याकडे मी लक्ष देत होते. की कधी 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 असे अध्याय होते की महाराज मला समजत नाही आहे, त्याचा अर्थ सांगा, हे करून मी बोलत होते. पण त्या मुमेंटला तो अध्यायाकडे माझं लक्षच नव्हतं की त्याचा विषय काय. आणि फर्स्ट टाइम मी गुरुचरित्र वाचत होते. छोटंसं पुस्तक वाचायचे, पण छोटं जे संक्षिप्त गुरुचरित्र आहे ते, पण ह्याचा आणि त्याचा काही नाही, प्रत्येक अध्याय वेगवेगळे आहेत, कुठे काय मिसिंग. तर झालं असं की तो अध्याय वाचत असताना एक माशी, छोटीशी फ्लाय, आपली होम फ्लाय असते. आता मी 9व्या फ्लोअरवर तेवढा काही माशा येत नाहीत, पण बाल्कनीत अशी जेव्हा आली माझ्या लेफ्ट गालाजवळ फिरत होती, मी वाचण्याच्या ओघात ढकलून दिलं. परत नेक्स्ट टाइम आली, मी ढकलून दिलं. मग त्यावेळेस वाटलं की डोळे बंद केले आणि लक्षात आलं की ह्याच्या आधी पण मी महाराजांची जेव्हा अभिषेक करायचे गुरुवारी, त्यावेळेस एक मोमेंट असं झालेलं आहे. म्हणून मी हसले. मी म्हटलं महाराज आलेत आणि त्यांना हाकलून नाही चालणार, हे चुकीचं आहे. मग त्यांना मी डोळे बंद करून म्हटले, महाराज तुम्ही खरंच माशीच्या रूपात आला असाल तर माझ्या नाकाच्या टिपवर बसा. माझं नाक हे माझा अभिमान आहे आणि मी तुमच्याशी कनेक्ट आहे, मी तुमची सेवा करते, हे मला खूप छान वाटते, अभिमान वाटते. तर ती अभिमानाची गोष्ट आहे, म्हणून तुम्ही माझ्या नाकावर बसून दाखवा, टिपवर. आणि तसंच झालं. ते माशी अशी फिरत फिरत फिरत, आणि किती माशा आपण ढकलतो तेव्हा ते निघून जातात, पण ती ना डोक्यावर बस, इथे बस. आणि इथे बसल्यावरती खूप उबदार वाटलं होतं मला, वजनदार. ते आता आपल्या मनाचे खेळ असतील, काय असतील, ठीक आहे. पण ज्या क्षणाला माशी माझ्या नाकाच्या टिपवर बसली, त्यावेळेस मी डोळे बंद करून घळाघळा रडायला लागले की महाराज काही चुकलं असेल तर माफ करा. आणि जेव्हा रडायला लागले तेव्हा डोळ्यातून मला जाणवत होतं इथून पाणी गळताना ती माशी माझ्या डोळ्याच्या अश्रूवर बसून मला असं मी दिसत होतं की ती माशी बसली आहे वगैरे, बसली होती त्या अश्रूवर, म्हणजे डोळेसुद्धा पुसतात की काय महाराज असं मला वाटत होतं. मग ती कपाळावर फिरत होती, असं एक हे झालं. नंतर मग ती निघून गेली. पण मग त्याच्यानंतर मी लक्ष दिलं की तो अध्याय कुठला आहे. तर तो अध्याय होता 24वा आणि त्या अध्यायामध्ये वर्णन चाललं होतं. तो यवन राजा होता, महाराजांना भेटायला आलेला होता आणि महाराज त्याला ओळख करून देत होते की तुझ्या मागच्या जन्माचा आणि आत्ताच्या जन्माचा ऋणानुबंध काय. आणि ती जी ओळ आहे आता मला लक्षात नाही येणार ती ओळ, तर ते ऋणानुबंध म्हणजे मला त्या मोमेंटला वाटलं की ह्याच मोमेंटला महाराजांनी येऊन जे सूक्ष्म रूपात दर्शन दिलं ते का, तर त्यांना दाखवून द्यायचं होतं की तुझे आणि माझेही मागच्या जन्मापासून ऋणानुबंध आहेत आणि तुझी सेवा माझ्यापर्यंत पोचली, मी आलोय. फक्त आपण ओळखतो की नाही ओळखतो हे सेकंडरी पार्ट आहे. मला खूप छान वाटलं महाराजांना म्हणजे नमस्कार वगैरे करून मग तो उत्साहात तो त्या दिवशी पुरतं तो पारायण संपले. मी एक 26 अध्याय त्या दिवशी घेतले होते आणि दुसरा दिवस होता दत्त जयंतीचा. आता तरी संपवायचंच होतं आणि पुढचे अध्याय तर खूप भयानक मोठे मोठे. आता कसं काय करायचं, सगळं घरचं आवरून मुलाचं आवरून 3ला उठले. खाली सोसायटीचं उंबराचं झाड आहे औदुंबराचं, तिथे जाऊन दिवा वगैरे फेरी वगैरे मारून घेतली, फटाफट फटाफट स्वयंपाक केला. पण असं स्वतःची चिडचिड सुरू झाली की आता कसं, आता कसं, कसं काय मॅनेज. बसता बसता तोच टाईम झाला 9. परंतु स्वतःला सांगत होते की रूपा शांत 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 पद्धतीने घे, कारण जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. आणि म्हटल्यासारखं प्रत्येक 3 दिवसाचा टाईम हे तोच ठरला गेला. फर्स्ट 9ला बसायचं होतं, 11ला बसले, पण दुसरा आणि तिसरा दिवस मात्र मी 9-9लाच बसले. त्याच्यामुळं खूप छान वाटलं की 9लाच ठरल्याप्रमाणे बसले. बसल्यावरती महाराजांना प्रार्थना केली, महाराज आज शेवटचा दिवस आहे आणि कसंही करून मला आज हा गुरुचरित्र संपूर्ण संपवायचा आहे आणि तुम्ही स्वतः संपवणार आहात, संपवून घेणार आहात माझ्याकडनं, माझ्यात ताकद नाही आहे, पण तुम्ही करून घ्या. आणि हा जर कंप्लीट करून घेतलात असं समजेल की माझ्या या जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत तुम्ही माझ्यासोबत राहणार आहात. अशी एवढी प्रार्थना केली आणि वाचायला सुरुवात केली. आता तो उत्साह आजचा तर वेगळाच छानच होता. आणि मग असं मी आता सलग सकाळी 9ला बसलेली मी.
कालच्या रात्रीपर्यंत म्हणजे 3पर्यंत तो ग्रंथ मी केला. फक्त वॉशरूमला उठली असेल 3 ते 4 वेळा, हातपाय स्वच्छ शुचरूप धुवून, गोमूत्र शिंपून वगैरे पुन्हा बसले. पण खूप छान वाटलं. महाराजांनी माझ्याकडनं गुरुचरित्र 3 दिवसात कंप्लीट करून घेतलं. आणि एरवी तरी काही बसल्या बसल्या थोडं थोडं डोळे लागतात किंवा हे करतात, पण अखंड डोळे असे जेव्हा चालू होते ना, जाणवत होतं की ही एनर्जी माझ्यातनं जी फ्लो होती ना, ती माझी एनर्जी नाही, महाराजांची एनर्जी आहे आणि ते माझ्याकडनं करून घेत आहे. क्षणाक्षणा त्यांच्याकडे बघून मी नमस्कार करत होते, बोलत होते की महाराज तुम्ही आहात आणि करून घेताय. एवढं बसण्याचं सामर्थ्य माझं नाही आहे, तुमचं आहे. तर मला ऐकणारे तुम्ही सगळे दत्तगुरू आणि स्वामी भक्त, तुम्हाला एवढीच विनंती करते की प्रत्येकांच्या आयुष्यात दुःख आहेत, महाराजां ताकद देत असतात. आणि मीही असंच काहीतरी रोजच्या आपल्या डेली दुःखापायीच एक महाराजांच्या मठात गेले होते नमस्कार करायला की महाराज मार्गदर्शन करा. आणि त्या क्षणाला सुचलं की गुरुचरित्र वाच, कदाचित त्यांची इच्छा असेल ती करून घेण्याची आणि घेतली. आणि बरेच लोक म्हणतात पण यूट्यूबवर की जोपर्यंत महाराजांची इच्छा होत नाही तोपर्यंत तुम्हाला गुरुचरित्राची परमिशन मिळत नाही. आणि तसंच झालं, महाराजांनी तो विचार माझ्या डोक्यात टाकला, 3 दिवसात करून घेतला माझ्याकडनं संकल्प. खूप छान वाटतंय, खूप रिलॅक्स. आता बघू नेक्स्ट अनुभव कसे येतात, काय काय होतं. अधूनमधून मी शेअर करत राहील तुमच्याशी लाईव्ह येऊन. आणि तुम्हालाही हा माझा अनुभव आवडला असेल तर तुम्हीही खाली मला काहीतरी कमेंट्स करा आणि तुमचे अनुभव मला शेअर करा. आणि जर तुम्हाला खरंच तुमचे अनुभव शेअर करायचे असेल मला सांगा, मी पण तुमचे अनुभव घेत येऊन जाईल. Thank you.